नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत कुलाबा किल्ल्याला. हा किल्ला पनवेलपासून साधारणतः 70 एक किलोमीटरच्या जवळपास आहे. आपण आलो आहोत कुलाबा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ. ही आहे प्रवेशद्वाराच्या बाजूची तटबंदी. या तटबंदीमध्ये बघा, ह्या दोन्ही दगडांच्या मध्ये कुठेही सिमेंट नाही किंवा काही नाही, पण हा अगदी दिमाखात आजपर्यंत हा किल्ला उभा आहे. आपण जर मुख्य प्रवेशद्वारामधून जर आत गेलो तर ही जी तटबंदीची जी भिंत आहे त्या भिंतीवरून जर आपण जर पाहिला हा नजारा तर सगळीकडे अथांग असा समुद्र पसरलेला आहे. सध्या ओहोटी असल्यामुळे इथं पाणी नाही, परंतु भरती आल्यावेळी ह्या चारी बाजूने ह्या किल्ल्याला पाणी असतं. त्यामध्ये अनेक प्रकारच्या अशा इमारती आपल्याला बघायला भेटत आहेत, वेगवेगळे महल बघायला भेटत आहेत. वेळोवेळी लागलेल्या आगीमुळे, अनेक वेळा लागलेल्या, बऱ्याच वेळा लागलेल्या या आगीमुळं ह्या सगळ्या इमारती जळून खाक झाल्या आहेत, भस्मसात झाल्या आहेत. काही ठिकाणी चोर रस्तेसुद्धा आहेत, म्हणजे जे गुपित मार्ग ज्याला आपण म्हणतो, गुपित रस्ते, ते अशा पद्धतीचे आहेत. हे सगळ्यांना माहिती नसत त्या काळात. याच्यामध्ये आपण थोडं खाली जाऊन बघण्याचा प्रयत्न केला, परंतु आतमध्ये पाणी आणि अंधार असल्यामुळं आपण आत जाऊ शकत नाही किंवा तशी परवानगी नाही आत जाण्यास. प्रवेशद्वार एका बाजूचा आहे, तर आपण जिकडून आतमध्ये आलो होतो त्याच्या विरुद्ध दिशेचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे हे सुद्धा. तर या रस्त्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे उजव्या बाजूला जलाशय आहे तर डाव्या बाजूला हे भवानी मंदिर आहे. या मंदिराचं इतकं आकर्षक हे मंदिर बनवलं आहे त्यावेळी आणि इतकं मजबूत आहे, ते आजही आहे त्या स्थितीत, सुस्थितीत आपल्याला दिसत आहे. या मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेतलं तर या मंदिरालाच लागून उजव्या बाजूला म्हणजे या मंदिराच्या डाव्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे. आणि ठीक या दोन्ही मंदिराच्या समोरच, मारुती मंदिर आणि भवानी मंदिराच्या समोरच एक कुंड आहे, जो हवन कुंड आपण बोलतो त्याला, तो हवन कुंडसुद्धा आपण इथं बघू शकता. हे आहे मारुती मंदिर आणि हा आहे हवन कुंड. ह्याच्या ठीक समोरच हा एक जलाशय आहे, आपल्याला जो पाण्याचा तलाव दिसतो हा. या तलावामध्ये सध्या कासव वगैरे असे जलचर प्राणी आहेत, पण अगदी मजबूत आणि दूरदृष्टी ठेवून हा बनवलेला तलाव आहे. ह्या मंदिराच्या आणि तलावाच्या मधून हा जो मुख्य प्रवेश जो रस्ता जातोय त्याच्या डाव्या बाजूला हे बघा, कदाचित ह्या त्या काळातल्या महल असावेत किंवा बाजारपेठा असावेत किंवा सैन्याचं राहण्याचं ठिकाण असावं किंवा तबेले असावेत हे.
तर एकदम सुस्थितीत आहेत आजही. काही इमारती भस्मसात झाल्यात, काही पडाल्या पावसामुळं किंवा कालाच्या ओघामध्ये त्या नासधूस झालेली दिसत आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला <clears throat> छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक किल्ल्यापैकी हा एक किल्ला आहे. नौसेनेचे प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी 18व्या शतकात कुलाबा येथे आपल्या या आरमाराचे जे मुख्य केंद्र होतं तर हे ह्याच किल्ल्यावर बनवलं होतं. नंतरच्या काळात हा किल्ला पोर्तुगीज, सिद्दी, ईस्ट इंडिया कंपनी यांच्या ताब्यात गेला. या किल्ल्याचे बांधकाम सकल खडकाळ बेटावर झालं असून त्यांचा जो दक्षिणोत्तर जो काही भाग आहे तो साधारणतः 900 फूट आणि पूर्व पश्चिम भाग हा सर्वसाधारण 350 फूट असा आहे. यामध्ये जवळपास 17 बुरुज, 2 प्रवेशद्वार, त्यापैकी काही बुरुज आजही सुस्थितीमध्ये दिसत आहेत. किल्ल्यामध्ये अनेक इमारती, महल, कोशागार, तबेले अशा गोष्टी आहेत. तर या ठिकाणी आपण बघत आहोत हा पाण्याचा आड आहे. तर पाण्यासाठी ही सोय केलेली होती त्या काळात. हा पाण्याचा आडसुद्धा इथं चांगल्या आजही वापरामध्ये आहे. आजही काही लोक इथं बरीच मंडळी राहत आहेत, वास्तव्य आहे लोकांचं. कान्होजी आंग्रे हे जे आरमार प्रमुख होते ते याच किल्ल्यावरून मुंबई ते जंजिरा या समुद्री किनाऱ्यावर नियंत्रण ठेवत असत. त्या काळात जे काही <clears throat> या किल्ल्यावरील महालांना नावे दिली गेली होती, जसं की माणिकचा वाडा, नानासाहेब महल किंवा पद्मावती महल, महादेव मंदिर, थोरला वाडा, तसेच संत मोहम्मदीन यांची समाधीसुद्धा या किल्ल्यावर आजही आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी म्हणून एक आडसुद्धा इथं उपलब्ध आहे, आत्ताच आपण पाहिला. मंडळी, आत्तापर्यंत आपण पाहिलेली माहिती ही भारतीय पुरातत्व विभाग यांच्याकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे आहे आणि दिनांक 24/3/1914 प्रमाणे या किल्ल्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले गेले आहे. तर मंडळी, कशी वाटली आपल्याला या कुलाबा किल्ल्याची माहिती? आपल्या इतिहासाबद्दलची माहिती असणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आपल्या पुढच्या पिढीला याविषयी माहिती देणं आपलं कर्तव्य आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.